ना पकवान तिची वाले संस्कार बाबा सारखे. चॉकलेट आण तुला हा, पिलू.
चॉकलेट नाही आवडत, कुरकुरा आवडतो.
हा ना, लय हुशार आहे गं बाई तिच्या.
लय हुशार, लय
बाबा नाही चॉकलेट आणायला लावू दे.
हुशार झाली आता, देऊन टाकते रिटर्न.
तिला पप्पाचे संस्कार आहे, मम्मीचे संस्कार. तिची मम्मी पहिल्यापासून शांतता धरली ना तरच तिला लक्ष्मी नांदते अहो.
ती शांतच आहे.
ती शांतच आहे पहिल्यापासून. नाही गादीन मी तुमची बाई गादल्या असून नाही राहायची, मला काय अभिमान नाही त्याला माहिती.
थांबले असते आज.
येऊ का? येईन मी एका टायमाला. ती बाय ना त्या बाय किती हुशार आहे बाय ना तुझी मुलगी.
लय हुशार आहे. थांबले असते तुम्ही आजच्या दिवस चालले असते.
येईन परत.
मला
यांचे आशीर्वाद आहे तुम्हाला, चांगलं झालं ना हे बाप मला पहिल्यापासून मान्य आहे बाई, बस त्यांचेच आशीर्वाद आहे.
चेंडू कुठे आहे आपला चेंडू?
पचपकवणी जास्त ती तू शांत निघाली मस्त बाई.
शांत आहे, हुशार आहे लय.
कुणी नाही तर कोणी पाहिलं काही बाळ रडा ती उठली तरी रडली
येडेवाणी नाही करत. आता तुम्ही आल्यापासून नाही उठली नाही रडली.
मावशी आल्या का त्यांचं मंदिर.
आता आजी बाबा आले त्यांचं मंदिरी.
सगळ्यांची मनं बुद्धीचा वापर लय चालू.
तिच्या बुद्धीचा वापर म्हणजे ते आई बापावर राहत ना हो. आई बापाचे तुमचे संस्कार चांगले, तुमच्या मुलीला चांगले होते, त्यांचे चांगले होते, मग ते चांगलंच झालं. आणि पहिली भेटीन दैव लुटी राहत.
ती लय दैवशाली.
ती दैवशाली.
बाय कोण आहे?
येईन मी आता एका टायमाला, मुलगा बिलगा असला थांबन मी. येऊ का मग?
हा, या परत.
ये घे काळजी बरं का.
हा हा.
येऊ का? या काळजी. आता माझं मन समाधान झालं बाई.
हा ना.
तिकडं पिंपरीला कधी जायला मी तर म्हणते सोन्याच्या धावा लागणार, तर म्हणलं आता माणसाची वेळ बसून नाही राहत ना हो.
हा.
आमच्या मालकाला 12 वर्ष चाललंय माहिती मग कधी स्वप्नात आहे असं होईल म्हणून वाटत नव्हतं ना.
हा ना.
आता हे भाऊ कोण काय कधी आजारी होता.
नाही.
आमचे मालकाचं असंच काही दुखलं नाही, कुपलं नाही कधी, असे कष्ट एकदम भरभक्कम.
हा.
आणि या असं घडलं अचानक.
मुलं किती तुम्हाला?
तिघ जण मुलं आहे मला, सहा नातू आहे मला.
मुलगी नाही ना?
मुलगी नाही.
ती काल फोन नव्हता आला का? ती यांना सुने.
मोठा मुलगा आहे.
फोन आलता.
दोन भावाचेच आहेत.
यांच्यासोबत बोलत होती का?
ही आली होती का ही लहानी मोठ्या मुलाला, मोठ्या मुलाची मुलगी आता हे करू राहिली.
सगळ्यांचे लग्न झाले का?
मुलाची सगळ्यांचे लग्न झाले, त्यांच्या देखतच होईल होते लग्न, लवकर झाले, पोरही लवकर झाले.
चेंडू घ्या इकडं.
आता मुलगी आहे ना, मी तर म्हणते 13वी असेल तिचं वाला, ती डॉक्टरचं करती.
कोणाची?
मोठीची.
मोठीची.
आणि मुलगा 12वीला गेला.
आता काय ते मोठ्याचीच तुम्ही मुली समजायच्या.
अहो बाई, एक आहे ना ती काय मिळी.
हा?
मुलगी नात आहे ना मला ती काय मिळी.
हा ना, मग तीच मुलगी समजायची तुमची.
पप्पा.
आणि सगळे जीव लावत्या मला, सुना बिना सगळ्या.
आता बाई, नात आहे, ही माझ्या मुलीच्यापेक्षा हिचं म्हणजे माझं जीव.
मग तसंच आहे ना माझं.
म्हणजे असं नातीमध्ये पण आपल्या मुलीसारखं
नातीमध्ये.
माझी मुल नात आहे ना, निस्ती इतका प्रेम आहे तुम्हाला सांगते. आता जर जन्म झाला ना तिचा आजोबा म्हणजे लहान होती ना, फक्त पेयापुरती तिच्या मम्मीकडे होती, पप्पाला बी सोन्या परमाना. आज रोजी तिच्या पप्पाचे अशी मुलगीच समजते मला.
मग तेच ना, मग जशी तुमची मुलगीच समजायची.
प्रेम खूप द्या त्या नात.
यांची नात पण भारी आहे बरं.
लई नात भारी ना माई बाई.
हा ना.
मोठे दीपक याची.
काय नाव त्याचं?
तिच्यावानी देवीदासची पप्पूची मुलगी. लई भारी माझी मुलगी मला दिसायला बी नाका डोळे.
दिसायला नाका डोळ्यात.
हा ना.
शिक्षण शांत तर लई.
तुम्ही भारी ना दिसायला नाका डोळ्यात.
तुझ्या हिच्यावानी.
अरे तो यो भारी ना, यांचं पोरग भारी आहे, त्यांची सून भारी आहे.
पोरं भारी.
यांचं बी नाक डोळे भारी आहे ना. बरोबर.
माझे मुलं बी भारीच आहे बाई. वाण्या बामणावानी एवढी माझ्या मधल्या मुलाची, माझ्या मोठ्याला तरी सवय नाही याच्यावानी. मधल्या मुलाची विचवाच्या इतकी चांगली आहे ना, सारखं उन्हात.
काय म्हणते वीरू?
असे चवळीच्या शेंगावानी लांब लांब सडक हात पाय पाय सगळं पद्धतशीर.
हा ना.
चाल म्हणते गाडी.
ती राही ना आता.
चला. चल रे अक्का.
जा ना बसून मग गाडीत.
हा, चला.
तिला थोडं वेळ आहे ना आता नेऊ.
आता येईन एखाद्या टायमाला, इथलं पाहिलं तसं पिंपरी येईन एखाद्या टायमाला.
पिंपरीला लय भारी बांधेल त्यांनी.
हा ना भाऊ, यांचीच पुण्य बाई, तेव्हा लग्नाची वेळेस नव्हतं हो असं. हीच दार्जिन झाली, काहीच नव्हतं पण ते नशीब.
आता किती काय मोठा बंगला.
मग आज इकडं पाहून माय मन समाधान असते होते ना, स्वतःच्या मिस्टरचा लय फरक पडतो. असे असते तर 100 12 गाडी वळवली आहे, त्यांचं पिंपरीला सुद्धा जाणं झालं असतं.
हा.
मग पण आता ते गेल्यापासून पोरा सोरायचं थोडं धंद्यावर पडले का मी थोडं कमी करून घेते ना.
धंदा करते
मग मोठ्या मुलाची ना टायर पंचर सगळे पेरपारचे टायर आहे, तिची मोठी दुकान आहे, दोन दुकान आहे, एक बाडुत्री आहे, एक स्वतःची जागा घेऊन आहे. आणि या लहान्याचा गाडी धंदा याचाच चांगला धंदा नाही राहिला अहो. गाड्या त्या मोठ्याले टेम्पू बिम्पू लॉकडाऊन पासून ओपून टाकले, पण बोगस धंदा झाला, लई गाड्या झाल्या शिर्डीमध्ये. आता दोन गाड्या आहे फक्त.
आणि ते दुसरं
आणि त्याला बी मग या मोठ्यानंच टायर पंचर टाकून देईल. त्याचं नॉर्मली पहिले लोक बोलायच होते यांच्या आणि आमच्या शेतीचा दुसऱ्यानेच भाऊ फायदा
पहिले लय भोळे होते, कोणाला देऊन टाकायची शेती जमीन.
पहिले लोक काय एवढे चाप्टर होते.
हा ना.
अहो, पोतभर दाणे शेतात दिले.
मग काय, येऊ का?
हा, या.
भारी वाटलं पण तुमचा स्वभाव
ती पाय ना काय बाया भारी बसली पाय ना तेव्हा.
म्हणलं स्वभाव लय मस्त आहे.
बाई बाशा मुली नव्हत्या म्हणूनच बाशा केलेल्या आहे.
रात्रभर लय ताप.
दोन सख्या भावाच्याच बाशा केलेल्या आहे. ही पोरगी वनवशी रात्री फोन आला होता, ती मोठी बी सख्या भावाची मुलगी.
आपलं मन चांगलं असलं तर समोर
नाही, बाशा लई चांगल्या आहे माझ्या आल्या. उगेच काय आला बाशा बिन दुसरी बाबाईचं आणि दुसरी पर घरची गणागोतातली, पण एमएची शिक्षक असती ती. माया मुलाचं फक्त 10वी शिक्षण आहे. तिचे वडील तर असे सक्का भाऊ 10 वेळेस पाया पडणार नाही शेम टू शमीच्या आणि मायावाल्या बिचारी त्यांची पाठ ऐकती. मन म्हटलं ते 10 वेळेस पाया पडा त्या माझ्या.
बाय.
चांगली माझी तिन्ही बाय तुला त्या बाय.
बाय करू राहिली, चला म्हणती. हा ना.
तिला आहे का गंपा?
वीरू बाय.
नाही, पोरगी तुझी आहे ग.
तिला
वीरू, मला तिची मजा करते.
बाय वीरू.
मला नाही यायचं.
आजी घ्या म्हणते ते काय.
तुम्हाला चाल म्हणत असं.
मम्मीला चाल म्हणते आता.
आणि मागं बसते, हा. बाय बाय, मागं बसते. जा, चला. Bye bye Veeru, bye bye.
पाहिलं?
अरे
कसं
जा जा, तुम्ही इकडे जाईन, जा.
मी गाडी घेत चालू मग.
जाय मग आता.
बसा तुम्ही मागं, चला. या इथं जायचंय ना.
तुम्ही एवढं सांभाळते म्हणजे त्याचे काय उपकार डोळ्याला पाणी आलं, बस खाली. कसं करून राहिलं पाहिलं ना. किती जीव आहे तुमच्या
चालले सगळे सोडवायला. मामा मीच घरी.
विरा चल.
बस बाई.
हा, दादा बस का? भेळ खायची बस म्हणलं पार एक. हा, बाबाला म्हणा बच्चा.
अय बाबाला म्हणते आहे बसा.
अय बसा.
बच्चा.
बसायचं का? बसायचं.
हा.
हा, खाऊ खायचे आहे म्हणा. खाऊ आणला ना.
सगळं संपलं बाबा. द्राक्ष खायचं तर भेळ खायची आता. मी एक द्राक्ष सोलेले. मानाचा लय झटका आहे बाबा आपल्या जन्माच्या आधी बसून येते. हा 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 हा.
अशी अशी हात करती तर पोरं ओळखीची लावती हा.
अक्षाला ना. हा.
हा.
लांबून हात मारती.
बरोबर आहे. आवाज आम हे नाही, मग यांच्या मम्मीला म्हणले तुझा हा गुण येणार आहे, असं करायचं.
हा. आलाय ना तिच्यावर. कसा का?
असं.
असं.
असं असं हा.
आवाज म्हणे तू सारखी
असं.
अक्काला काही म्हणलं का?
तुझ्या पुढे बसून सारखी अशी करते म्हणे, म्हणजे माझ्या पुढे प्रेग्नन्सी
हा. असं
म्हणे. नाही पुरीने तसं केलं तर लिहून देईन म्हणे.
करते करते बाई.
करते बाई ती.
तेव्हा आत्या म्हणत्या,
करते का नाही? ए, विराश करते का नाही? काय म्हणलं का?
हा.
तेव्हा आत्या म्हणत्या का आज झटका जन्माच्या आधीपासून.
करते करते अशी करते.
करते आहो ती.
विरा काय खाती बाई? छान छान खाती म्हण. हा.
लय भारी आहे ना. मला ती अशी सवय ना, ते पुरलं पण अशी सवय लागली.
चाल ना बेळ खाऊन घे ना.
हा आले.
चला ना.
आले दोन.
दूध टाकून एवढा एक लिंबू कापा.
विराज लय दिवसाचे द्राक्ष नव्हते खाले बाई.
ए, एवढं देऊ मटकीन ते टाकून डायरेक्ट सगळेच खतम होईल.
हा द्या ना टाकून. हम्म.
त्याकरता मापात आणली बाबा पिळून. लय 8-8 दिवस तशीच पडत इकडे. ए नको आता नाही, आता तुझं बास, तुझं बास. थांबा हा.
आता काय स्वयंपाक निवांत करता येईल.
तिला काय झालं आणती का?
हा.
काजू दे.
न काजू कसं टाक.
स्वयंपाक निवांत करता येईल आता.
पप्पा.
हा, पप्पाचा विसरलं जरा.
पप्पाला देऊन नेऊ. पप्पाला काय? पप्पाला सांगून येईल, पाहुणे येईल.
7:30 वाजले. हा.
तिथं छोटी छोटी.
मग काय म्हणे पप्पा?
पप्पा काय म्हणणार?
काय देऊ? हा,
हा का? हा का म्हणले होते हा.
पप्पाचं करायचं
पप्पा.
एक भाकर करायची आणि सुके फ्राय
ते पापड काय खायचं.
थोडा भात देऊ आणि थोडा.
आणि रसा.
अशी प्लेट घे ना विराला.
आताशी 7:30 वाजले अगं ते थोडी.
हा वय.
आता तिला मी लाया लाया दिले असं खात नाही.
नाही.
हा हा ये ये.
8:30 पर्यंत.
तुमचा उजवा हात आहे बाबा तोंडामध्ये पाहिला.
दोन्ही चालत आहे, दोन्ही हाताने चालत.
एवढी
नको नको नको.
दे दे म्हणते.
मज्जा आहे.
पायाची मजा, त्याला पाणी भरलं तर मजा.
दो दो.
हा पण घरचं ते घरचंच.
असं
मस्त भेळ आहे.
हा.
पिळली तुम्ही?
मग विकत बाई घेतात माणूस एवढं.
मग आता
किती मार्केट आहे त्याला आता.
तात्याने त्यांच्यातली का?
आता तुमच्या घरचे म्हणून तुम्हीच काय ना एवढे करता आणले
तात्याने त्यांच्या दुकानातली.
हा.
आणि लोकांनी 9-10 दिले.
आम्ही सगळे खातोय भेळ आणि बिरा मग तिकडे हॉलमध्ये गेलो की बिरा इकडे ना.
ए मम्मी का बघ विरा. चल ना
तिथं काय ना.
इकडे बघ. विरा, ए विरा इकडे ना.
काय ग? इकडे ए, इकडे.
आजी बाबा काय खाते?
चल ना. अगं बाई, आलं आलं आलं.
बाबा पेढे खाते बस.
किती पळत आलं.
बाबाच्या मांडीवर बस.
मग मग प्यायचा. ताण लागली मग प्यायचा तिला. बरोबर आहे. तिखट लागलं ना तोंडाला लेकराच्या. अयो, हा.
त्या दिवशी लय आवडली होती तिला.
मीरा, तोंड पुस ना. तोंडाला काय लागलं तुझ्या? चहा लागला, पुस.
मीरा मस्त खेळत होती बाबासोबत आज.
म्हटलं आजीला बाबाला शायनिंग पाहिजे.
हा.
आम्हाला सोडायला
मगाशी द्राक्ष पिकून आणायची ना.
बाबाला सोडायला पिंपरीला.
हा. बाबाला द्राक्ष खाऊ घालत होती.
हा ना.
एक एक द्राक्ष नेऊन बाबाला. आणि आईला काय खाऊ घालत होती का? पोंगे खा. कुरकुरे.
ए, द्राक्ष आणले होते ना मला. हा, बाई, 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 बाई.
हा बाई, हा बाई.
हा, बाई.
बसली हो, बसली की शान. वा, तोंडाला काय झालं बा?
कानाला काहीतरी चावलंय तिच्या. कानाला चावलंय काहीतरी.
द्राक्ष कुठे आहे? द्राक्ष.
नाही, चावलंय इथं काहीतरी मोठं. मी फळ लावलं होतं बॉडी लोशन. मुंगी सारखं काहीतरी चावलं होतं.
पुसायला एक नंबर आहे.
तिचा स्टाईल घेतली बरं का, कोणचा नाही घेतली.
नाही नाही, तिचंच
तिचंच घेतली.
आणायची पुसायची.
लय मकडत बाई, लय मकडत, लय मकडत आजीला आणि बाबाला. मग का शायनिंग मारती. आजी बाबा चालले बरं का आता पिंपरीला.
आम्हाला जायचं बरं का पिंपरीला आता.
हा? बाय बाय कर त्यांना, चला.